Paneer tikka, paneer biryani, paneer paratha, paneer lababdar आणि शाही पनीर, प्रत्येकाच्या जेवणात हमखास असणाऱ्या या पनीरची डिमांड आणि क्रेज नेहमीच जास्त. पण तुमच्या जेवणात मोठ्या चवीनं खाल्लं जाणारं हे पनीरच आता लोकांच्या जीवावर उठलंय. आपण ज्याला पनीर समजतोय ते पनीर नसून केवळ एक तेलाचा गोळा आहे. होय, सध्या मार्केटमध्ये असणाऱ्या पनीरपैकी तब्बल 70% पनीर हे आर्टिफिशियल आहे, थोडक्यात बनावट आहे. याचाच अर्थ आपण हे आजपर्यंत खोटं पनीरच खात असल्याची शक्यता जास्त आहे. बरं, हे आर्टिफिशियल पनीर अशा काही पद्धतीने बनवलं जातं की जे खऱ्याखुऱ्या पनीर सारखं वाटतं. कुठल्याही घरगुती टेस्ट करूनही पनीर खरं खोटं करता येत नाही. पहिल्याच टर्मचे भाजप आमदार विक्रम पाचपुते यांनी काल सभागृहात येताना दोन पनीरचे तुकडे आणले. अगदी पत्रकारांपासून ते विधानसभा अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील दोन पनीरचे तुकडे दिले. विशेष म्हणजे कुणालाही खरं पनीर कोणतं आणि नकली पनीर कोणतं ते ओळखता आलं नाही. पण खरंच तुमच्या ताटात पनीरच्या नावाखाली एक तेलाचा गोळा येऊन पडला आहे, हे नेमकं कसं ओळखायचं? साधं पनीर आणि आर्टिफिशियल पनीर यातला फरक कसा ओळखायचा? खऱ्याखुऱ्या पनीरपेक्षा स्वस्तात असणारं आणि पनीर सारखं सेम टू सेम दिसणारं हे cheese analogue नेमकं असतं काय? आणि मार्केटमध्ये जर काही इतकं नकली पनीर असेल तर त्यावर शासन कारवाई का करत नाही, ते समजून घेऊयात आजच्या या साध्या सोप्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नकली पनीरचा विषय आता निघण्याचं कारण म्हणजे आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच भाजपच्या तिकिटावर आमदार झालेल्या विक्रम पाचपुते यांनी काल विधानभवनात पनीरचा मुद्दा उपस्थित केला. मीडियासमोर बोलताना आणि विधानभवनात देखील त्यांनी पनीरचे काही सॅम्पल तुकडे आणून यातलं खरं पनीर आणि खोटं पनीर कोणतं हे ओळखून दाखवायला सांगितलं. इतकंच नाही तर त्यांनी पनीरच्या नावाखाली महाराष्ट्रात जनतेच्या जीवाशी कसा खेळ सुरू आहे याचं भयान वास्तव देखील त्यांनी समोर आणलं. विक्रम पाचपुते यांच्या दाव्यानुसार आपल्याकडे आर्टिफिशियल पनीर मोठ्या प्रमाणात तयार केलं जात आहे. असं पनीर तयार करायलाच मुळात सरकारची कोणती परवानगी नाहीये. पण खरा घोळ झालाय तो चीज अॅनालॉगमुळे. स्वतः केंद्र सरकारनं cheese analogue असा एक पदार्थ बनवायची परवानगी दिलेली आहे. पनीरपेक्षा स्वस्त असणारा हा पदार्थ सेम टू सेम Paneer सारखा दिसतो, मात्र यात कोणताही दुधाचा अंश नसतो. हा cheese analogue बनवण्यासाठी खाद्यतेलांचा वापर केला जातो. पण सध्या हा cheese analogue नावाचा पदार्थ पनीरच्या नावाखाली विकला जातोय. आपण पैसे खर्च करून जे काही पनीर विकत घेतो ते कोणतंही डेअरी प्रोडक्ट नसून फक्त तेलाचा गोळा असल्याचं पाचपुतेंनी सांगितलं. यासोबतच मार्केटमध्ये पनीरच्या नावाखाली cheese analogue तब्बल 70% विकलं जात आहे. पण मग इतकी भेसळ होऊन सुद्धा सरकार या cheese analogue नावाच्या पदार्थावर बंदी का घालत नाही ते देखील थोडक्यात पाहून घेऊ. पनीरमध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे डाएट आणि वर्कआउट करणारे लोक पनीर हमखास खात असतात. खरं तर पनीर हे डेअरी प्रोडक्ट आहे, ते दुधापासून बनतं. अनेक हॉटेल्समध्ये या पनीरची भारी डिमांड असते, कारण त्यापासून अनेक चविष्ट पदार्थ देखील बनतात.
पण हे पनीर आजही भारतात अनेकांना परवडणार नसतं. म्हणूनच याला पर्याय म्हणून मार्केटमध्ये cheese analogue नावाचा एक पदार्थ आला. हा cheese analogue दुधाऐवजी व्हेजिटेबल्स ऑइल पासून बनवला जातो. यात आर्टिफिशियल कलर आणि टेस्टसाठी काही पदार्थ मिसळून हा पनीर सारखा दिसणारा पदार्थ तयार केला जातो. आपल्याकडे प्रामुख्यानं हा पदार्थ पिझ्झा, बर्गर, सँडविच, केक आणि ब्रेड यांसारख्या पदार्थात वापरला जातो. पनीरपेक्षा हा पदार्थ स्वस्त असल्यानं आणि जास्त काळ टिकत असल्यानं याची डिमांडही तशी जास्त असते. म्हणूनच केंद्र सरकारच्या Food Safety and Standard Authority of India, ज्याला आपण FSSAI म्हणून ओळखतो, त्यांनी या चीज अनालॉगला वापरण्याची परवानगी देताना काही नियमही घालून दिले. हा पदार्थ विकताना त्याच्यावर कुठेही पनीर असा उल्लेख न करता cheese analogue असा उल्लेख करावा. 2, या पदार्थाच्या पॅकेटवर वापरण्यात आलेले घटक स्पष्ट नमूद करण्यात आलेले असावेत. आणि 3, हा पदार्थ डेअरी प्रोडक्ट म्हणून विकला जाऊ नये अशा स्पष्ट गाईडलाईन सांगण्यात आल्या असल्या तरी सुद्धा सध्या बाजारात आणि आपल्या जवळच्या दुकानात सुद्धा हाच पदार्थ चक्क पनीर म्हणून विकला जातो. काळजी करण्यासारखी गोष्ट म्हणजे हे cheese analogue स्वस्त बनावं म्हणून यात मोठ्या प्रमाणावर पाम तेलचा वापर केला जातो, जे आपल्या आरोग्यासाठी फारच हानिकारक असतं. अन्न आणि औषध विभागाकडून आतापर्यंत जेवढी काही छापेमारी करण्यात आली होती त्यात सर्वत्र हे cheese analogue paneer म्हणून विकलं जात असल्याचं आढळून आलं होतं. ओरिजिनल पनीर आणि आर्टिफिशियल पनीर ओळखण्यासाठी काही टेस्ट असतात, ज्यात आयोडीन टेस्ट, प्रेशर टेस्ट अशा काही टेस्ट घरामध्ये करता येतात. त्या टेस्ट कशा करायच्या याची संपूर्ण माहिती आपल्याला गुगल केली तरी मिळू शकते. पण खरा प्रॉब्लेम असा आहे की आर्टिफिशियल cheese analogue इतकं पनीर सारखं साधर्म्य दाखवतं की त्याची कोणतीही घरगुती टेस्ट करून ती ओळखता येत नाही. त्यामुळं मागील कित्येक दिवसांपासून आपण जे काही पनीर खातोय तो फक्त एक जीवघेणा तेलाचा गोळा आहे असं म्हटलं तर त्यात नक्कीच अतिशयोक्ती ठरणार नाही. बाकी तुम्हालाही पनीर खाताना खरंच हे आर्टिफिशियल पनीर असल्याचं कधी जाणवलंय का? पनीरला रिप्लेसमेंट म्हणून बाजारात आलेल्या या cheese analogue या पदार्थाबाबत तुमचं मत काय ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.